आपण पाहताय चांगभलंन्यूज.
मध्यरात्री पुणे बेंगलोर महामार्गावर धक्कादायक लुटमारी. 35 हजाराची रोकड आणि तब्बल 90 लाखांच्या दागिन्यांची मारहाण करून लूट. कोण आहेत चोरटे आणि कसा झाला हा गुन्हा? तुम्ही पाहताय चांगभलंन्यूज. उंब्रज जवळच्या वराडे, तालुका कराड येथील हॉटेल श्रावणी येथे बुधवारी पहाटे 11:45 ते 1च्या सुमारास एक मोठी लुटमारीची घटना घडली. कोल्हापूर ते मुंबई जाणारी लक्झरी बस थांबलेली असताना 3 ते 4 अनोळखी चोरट्यांनी बसमधील प्रवासी प्रशांत कुंडलिक शिंदे यांना मारहाण करून त्यांच्या ताब्यातील बॅग लुटली. या बॅगमध्ये 35 हजाराची रोकड आणि 90 लाखांचे सोन्याचे दागिने होते. PrashantShinde, राहणार कोराळे, तालुका फलटण, सध्या राहणार रंकाळा स्टँड, कोल्हापूर, हे कृष्णा कुरिअर, कासार गल्ली, कोल्हापूर येथील सोन्याचे दागिने घेऊन प्रवास करत होते. चोरट्यांनी त्यांना मारहाण करून बॅग हिसकावली आणि पळ काढला. मात्र शिंदे यांनी आरडाओरडा केल्यामुळे चोरट्यामधील संशयित राहुल दिनकर शिंगाडे, वय 28, राहणार शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा याला तळबीड पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांच्या नेतृत्वाखाली CCTV footage तपासणी करून पथके रवाना करण्यात आली आहेत. गुन्हा दाखल झाला असून इतर चोरट्यांचा पोलिसांनी शोध सुरू केला आहे. ही धक्कादायक घटना तुम्हाला काय सांगते? प्रवासात काळजी घ्या. अधिक अपडेटसाठी चांगभलंन्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, सोशल मीडियावर फॉलो.